कोकणातल्या या मंदिरासमोर दडलंय एक असं रहस्य जे बघून स्वतः छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा या जागृत देवस्थानासमोर नतमस्तक व्हायचे. हे पावन ठिकाण म्हणजे कोकणची दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्र कुणकेश्वर. असं म्हणतात, एकेकाळी समुद्रातून प्रवास करणाऱ्या एका अरबी व्यापाऱ्याचे जहाज जीवघेण्या वादळात सापडले. विजांच्या कडकडाटात उसळत्या लाटांच्या तांडवासमोर मृत्यू समोर दिसत असताना त्या व्यापाऱ्याला दूर अंधारात किनाऱ्यावर एक मंद लुकलुकणारा प्रकाश दिसला. मग त्या व्यापाऱ्याने हात जोडून साकडे घातले, तू जो कोणी असशील, आमची रक्षा करून सुखरूप किनाऱ्यावर पोचवलेस तर मी वचन देतो की माझ्या संपत्तीतून तुझे भव्य मंदिर बांधेल. असे म्हटल्यावर एक चमत्कार झाला आणि वादळ शांत होऊन प्रवासी आणि त्याचे जहाज सुखरूप किनाऱ्यापर्यंत पोहोचले. जवळ जाताच त्या व्यापाऱ्याला एक जीर्णावस्थेत असलेल्या शिवमंदिरातील तो दिवा दिसला आणि मग शब्द पाळून त्या व्यापाऱ्याने कारागिरांना आणून तिथेच एक सुंदर भव्य असे मंदिर बांधले, जे आज आपण kunkeshwar mandir म्हणून ओळखतो. आणि तुम्हाला माहित नसेल की या मंदिरासमोरील समुद्रात चक्क पांडवांनी अज्ञातवासात असताना स्थापन केलेली शिवलिंगे आहेत, ज्याचे दर्शन तुम्ही फक्त ओहोटीच्या वेळीच घेऊ शकता. द्राविडियन शैलीतील बांधकाम असलेलं हे शिवमंदिर जितकं भव्य आहे तितकेच या जागेचे पावित्र्य सुद्धा खूप आहे. आणि खूपच कमी पर्यटकांना माहित असेल की या मंदिरापासून पाच ते दहा मिनिटे चालत गेल्यावर खडकांमध्ये तुम्हाला रहस्यमयी योगी गुहा दिसतात, जिथे मुख्य गुहेत एक स्वयंभू शिवलिंग आणि देवी जोगेश्वरीची सुंदर मूर्ती सुद्धा आहे. आजही या गुहेत अनेक सिद्ध योगी अदृश्य रूपात साधना करत आहेत अशी आख्यायिका आहे. आहे की नाही कमाल? मग तुम्ही कधी येताय कोकणच्या दक्षिण काशीला व्हिजिट द्यायला? आणि व्हिडिओ आवडला असेल तर देवगडमधील अजून भन्नाट स्पॉट पाहायला आत्ताच चला जाऊला फॉलो करा.